Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. आणि या पितृपक्षात अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रात सर्व सत्तावीस नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे उत्कृष्ट मानले जाते, कारण ते सर्व वाईट आणि संकटाचा नाश करणारे आहे. गुरुपुष्य योगाला गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग किंवा gurupushyamrut yog असेही संबोधले जाते. या शुभ योगात विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हे सर्वोत्तम ठरते. मान्यतानुसार अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या सुदर्शन चक्रा इतका शक्तिशाली आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होतं तेव्हा त्याला gurupushyamrut yog म्हणतात. यावर्षी हा योग सव्वीस सप्टेंबरला तयार होणार आहे. या दिवशी gurupushyamrut yog सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल तर संध्याकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. हे नक्षत्र इतकं शुभ आहे की ह्याची पूजा देवताही करतात. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा आणि शुभतेचे कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा gurupushyamrut yog तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायच्यात, सेवा तर करायच्यात, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृतच्या दिवशी घरात घेऊन यायचा हा एक असा नारळ. हा नारळ आपल्या घरी आणल्यामुळे मोठ्यात मोठं कर्ज तर फेडलं जाणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा.
गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर आवर्जून या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच कुबेर, बृहस्पती यांची पूजा आणि प्रार्थनाही करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, धूपदीप अगरबत्ती दाखवून आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच चंदन लावून घ्यायचं आहे आणि सर्वात प्रिय असणारी त्यांना तुळस जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचे. तुम्हाला जेवढं जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता येईल तेवढा करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला विष्णू चालिसाचं, कनकधारा स्तोत्राचं, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी गुरुमंत्र आणि आपल्या इष्टदेवाचं नामस्मरणसुद्धा करायचं आहे. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जो नारळ आपल्याला घरी घेऊन यायचा आहे तो म्हणजे एकाक्षी नारळ. हिंदू पूजेमध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. कोणतीही पूजा नारळाशिवाय पूर्ण मानली जात नाही. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. हजार नारळांमध्ये एखादा नारळ असा असतो ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो तेथे देवी लक्ष्मी स्वतः निवास करते. अर्थात धन आणि सुख संपत्तीची कमतरता राहत नाही. हे नारळ दिसायला सामान्य नारळाप्रमाणे दिसतात, परंतु यावर डोळ्यासारखा एक चिन्ह असतो, यामुळेच याला एकाक्षी नारळ म्हणतात. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळाची नियमित पूजा होते त्या घरावर तंत्र क्रियाचा प्रभाव राहत नाही. कुटुंबातील सदस्यांना मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि यश प्राप्त होतं. आता बरीच लोकं म्हणतील की आम्हाला हा नारळ कुठे मिळेल, तर जिथे किराणाच्या दुकानामधनं तुम्ही नारळ घेतील तिकडे तुम्हाला हा नारळ अजिबात भेटणार नाही. पण जिथे पूजेचं साहित्य विकलं जातं त्यांना तुम्ही सांगितलं की मला एकाक्षी नारळ हवा आहे तर तिथे तुम्हाला भेटू शकतो. किंवा जिथे मोठे मोठे फुल भंडार आहेत किंवा जिथे वाडीवाले असतात ते लोकं नारळ जिथे सोलतात तर त्यांना तुम्ही सांगून ठेवलं तर ते तुम्हाला तो नारळ देऊ शकतात. कारण प्रत्येकाला माहिती एकाक्षी नारळ हा खूप महाग विकला जातो आणि ज्याच्या घरात एकाक्षी नारळ येतो त्याच्या घरात साक्षात माता लक्ष्मी प्रवेश करते, एवढं त्यांना पुण्य हे प्राप्त होत असतं. आता असा हा नारळ जो आहे तो आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायचा आहे. घरी घेऊन आल्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये आपल्याला शुद्ध गाईचा तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची आहे.
आता आपल्याला एक तामण घ्यायचं आणि त्या तामणावर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला सर्वप्रथम तुपाने एक स्वास्तिक काढायचं आहे, त्या तुपाच्या स्वास्तिकावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आणि त्या हळदीच्या स्वास्तिकावर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यावर आपल्याला हा जो नारळ आपण आणलेला आहे तो ठेवायचा आहे. आता हा उपाय संपूर्ण आपण आपल्या देवघरामध्ये बसूनच करणार आहेत, म्हणून ह्या नारळाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि एक लाल फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. कारण एकाक्षी नारळाला श्रीफळ असं म्हटलं जातं आणि श्रीफळ म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचंच स्वरूप असतं, म्हणूनच आपल्याला ह्याला आवर्जून लाल फूल हे अर्पण करायचं आहे. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा नवार्ण मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला त्या नारळाला हात जोडून नमस्कार हा करायचा आहे. मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. जर तुमची धनप्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे, कर्जमुक्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा इतर तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे बोलायच्या आहेत. आता गुरुवारच्या दिवशी हा नारळ आपल्या घरी कर घेऊन आल्यानंतर त्याच्यावर सेवा करून झाल्यानंतर संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर हा नारळ जो आहे आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आहे शुक्रवार. शुक्रवार हा सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. शुक्रवारी उठल्यानंतर स्नान करायची, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा हा घ्यायचा आहे. त्या लाल कपडामध्ये जो एकाक्षी नारळ आहे त्याचबरोबर त्या तामणामध्ये आपण थोड्याशा अक्षदासुद्धा टाकल्या होत्या, त्या अक्षदा थोड्याशा त्या कपड्यामध्ये आपल्याला टाकायच्यात आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आता हा जो नारळ आहे तो आपण एकतर आपल्या घरामध्ये आपण हा उपाय करतो तर आपल्या घरामध्ये जिथे तिजोरी असेल, जिथे आपण आपलं धन ठेवतो तिथे ठेवायचं, किंवा तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी करता हा उपाय करत असेल तर तुमच्या व्यवसायाच्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये तुम्हाला हा नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला ह्या गुरुपुष्यामृत योगामध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही पुढच्या गुरुपुष्यामृत योगामध्ये आवर्जून हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या आयुष्यामध्ये धनाची जी कमतरता आहे ती नष्ट झालेली आहे, धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे झालेले आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. कर्जमुक्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.